येऊ देणार नाही अशी म्हणणारी कन्या आहे. चार चौघामध्ये माझ्या बापाला नाक मुठीत धरून खाली वाकून चालण्याची वेळ येऊ देणार नाही. माझा बाप हो असा नाक वरती करून आणि मोठ्या मनानं चालला पाहिजे, म्हणून हयातभर मी दुःख भोगील, परंतु माझ्या बापाला वाकू देणार नाही आणि माझ्या बापाला नाक मुठीत धरून चालण्याची वेळ येऊ देणार नाही. म्हणून जन्मल्यापासून मरेपर्यंत मुलगी बापाच्या नावासाठी जपत असते आणि मुलाला नावाची काळजी नाही, म्हणून मुलगा गटारामध्ये पडत असतो. या गटारामध्ये पडणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे, मी पडणारच. पड नुसत्या गटारात काय, पातळ हागंदारीला पड ना, आमचं कुठं काय म्हणणं आहे. बापाच्या नावाची काळजी मुलाला नसते महाराज. एखादा मुलगा असतो वाढवी महत्व वडिलाची, एखादा मुलगा असतो, पण हजारांनी मुली, लाखांनी मुलीकडे जर पाहिलं तर मी एकच गोष्ट तुम्हाला विचारतो, मुलगी सासर घरी नांदते ती नवऱ्यासाठी नांदते का दीर भायासाठी नांदते का सासू सासऱ्यासाठी नांदते का मुलाला जन्म घालण्यासाठी नांदते? हा हा बापाच्या नावासाठी नांदते महाराज. तिच्या अशा आकांक्षा नसतात आणि इच्छा नसते, पण जन्मभर नाकाच्या शेंड्यावरती नजर ठेवून चालायचं. बापाला जपायचं म्हणजे किती जपायचं महाराज, पावला पावलाला जपायचं. कुणाकडं पाहायचं ते बापासाठी पाहायचं, जपायचं. कुणाला हसायचं, कुणाजवळ बसायचं, काय नेसायचं, काय खायचं, कुठं जायचं, कसं राहायचं, कसं चालायचं, कसं बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण ठेवून प्रत्येक शब्द शब्दाला पावला पावलाला तिला बाप जपायचा असतो महाराज, बाप जपायचा असतो. इतकी मुलगी महाराज सुसंस्कृत आणि इतकी मुलगी त्या बापासाठी आपलं जीवन व्यतीत करीत असते. हयातभर ज्या दिवशी तिचा देह चितेवरती ठेवला जाईल त्या दिवशी सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी डोळ्याला पदर लावून रडावं, एवढंच म्हणावं, बाई चांगली वागली, याच्यासाठी तिला जन्मभर झटावं लागतं महाराज, झटावं लागतं. त्याच्यामध्ये बदल करता येईल. तारुण्यामध्ये नवऱ्याच्या अधीन आणि म्हातारपणामध्ये मुलाच्या अधीन जीवन करून राहावं लागतं.
आणि बापाच्या नावाला कलंक लागू देता कामा नये, कारण तिच्या बापाचं नाव निघत असतं. आणि जर शिकवण्यामध्ये घोटाळा झाला तर लोक म्हणते तुझ्या बापानं हे शिकवलं का? घडोघटकीला बाप निघत असतो, म्हणून त्याच्याकरता ती जपत असते. ती आपल्या शरीरापेक्षा, आपल्या जीवन चरित्रापेक्षाही बापाच्या जीवनाला जी जपत असते. बाप तिच्या दृष्टिकोनातून हिरा असतो, बाप तिच्या दृष्टिकोनातून धन असतो. आणि जसं धन जपावं लागतं, जतन करून ठेवावं लागतं, तसं मुलीला जिम्मेदारी जन्मल्यापासूनच बापाच्या नावाची करावी लागते. तसं महाराज महाराजाच्या आणि माळकऱ्याच्या, कीर्तनकाराच्या, गायकाच्या जीवनामध्ये आम्ही आमच्या जीवनाचा विचार न करता आम्ही आमच्या बापाच्या नावासाठी आम्ही जीवन जगायचं. महाराज, आमच्या बापासाठी आम्हाला जीवन जगायचंय. तुम्ही पंढर बापाला कलंक लावू नये. आणि सगळ्यात जास्त दुःख जर मुलीला कुठं होतं तर तिला शरीराला वेदना केल्या, तिला मारलं तरी दुःख होत नाही, पण तुझ्या बापाचं असं म्हणलं की महाराज तिचं अंतःकरण असं पिळून निघतं. धुणं पिळल्यानंतर जसे त्याच्यातून थेंब गळतात तसं मुलीचं, स्त्रीचं अंतःकरण असं पिळलं जातं. बापाचा शब्द जरी काढला आणि बापाला दूषण दिलं तर सगळ्यात जास्त तकलीफ, सगळ्यात मोठी शिवी जर कोणती असेल तर तिच्या बाबाला लावलेलं दूषण तिला सहन होत नाही महाराज. म्हणून जन्मभर, हयातभर नाकाच्या शेंड्यावरती नजर ठेवून चालावं लागतं. नांदणं म्हणजे सामान्य गोष्ट नाही. तलवारीच्या धारेवरून पायी अनवाणी चालल्या इतकं कठीण असतं महाराज. आणि एवढं काठिण्य ती सहन करते आणि बापाच्या नावासाठी जीवन जगत असते. म्हणून महाराज कधी बी वारकऱ्यानं, माळकऱ्यानं, कीर्तनकारानं एकच ध्यानात ठेवायचं महाराज की महाराजाची गाडी सुद्धा नुसती हाटलाच्या पुढे उभा राहता कामा नये. इतकं आचाराला जपावं लागतं, इतकं विचाराला जपावं लागतं, इतकं आहाराला जपावं लागतं. सगळ्या गोष्टीनं रात्री कीर्तन केलेल्या महाराजाची गाडी हॉटेलच्या पुढे जर दिसली तर बापाचं नाव जातं महाराज आमच्या. म्हणून त्या बापाच्या नावासाठी जपायचं आहे. आणि आमचा बाप आमच्यासाठी तिथं वाट पाहत उभा आहे. संसाटी म्हणजे आमच्या चाडेस्तो, आमच्या चाडेस्तो बाप आमचा उभा आहे महाराज आमच्या हितासाठी.